Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक देवळाली कॅम्प परिसरात चोरीचा गुन्हा उघडकीस, लाखो रुपये किमतीचा सोन्याचा माल हस्तगत, आरोपी ताब्यात, युनिट दोनची कामगिरी. नाशिक शहरात चोरीच्या गुन्ह्यांना पायबंद घालण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक सत्तावीस जून रोजी गुन्हे शाखा युनिट दोन या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार देवळाली कॅम्प नाशिक येथील घरातून सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली होती. सदर चोरी ही संसरी येथे राहणारा एक विधी संघर्षित बालक याने केली असून तो त्याच्या मित्रासोबत संसरी गाव परिसरात फिरत आहे, अशी गोपनीय माहिती मिळाल्याने पथकाने सापळा रचत विधी संघर्षित बालक तसेच गौरव जितेंद्र गांगुर्डे राहणार रेणुका सोसायटी देवळाली कॅम्प, विजय संतोष अस्वले राहणार बलकवडे शाळेजवळ भगूर, साहिल गणेश कासा राहणार सुतारगल्ली कदमवाडा भगूर अशांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे मंगळसूत्र हे विधी संघर्षित बालक याने त्याचा मित्र साहिल गणेश कासार, गौरव जितेंद्र गांगुर्डे, विजय संतोष अस्वले यांच्या मदतीने सोनाराला विक्री केली होती. त्यावरून तीन लाख साठ हजार रुपये किमतीची चार तोळे सोन्याची लगड असलेले ॲपल कंपनीचा ऐंशी हजार रुपये किमतीचा मोबाईल फोन असा एकूण चार लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपींना मुद्देमालासह गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची उत्कृष्ट कामगिरी हेमंत तोडकर, समाधान हिरे, मुक्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवडी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे या पथकाने ही कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.